अपने पूरे परिवार के साथ झूलेल डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार झूलेलाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन जिलेलाल वॉटर पार्क अँड रिसोर्ट अनुभूती स्कूल के पीछे श्रीसुनी रोड जलगाव जळगाव जिल्हा हा पहिल्यापासून बाले किल्ला राहिलेला आहे भारतीय जनता पार्टीचा आणि आज मला वाटतं महायुतीचे दोघे उमेदवार आदरणीय रक्षाताई कडसे आदरणीय स्मिताताई वाघ या दोघी लाखोच्या मताने लीड चालू आहे आकडे टिकले नाही झाले पण लाखोच्या वरती दोघांना लीड मिळतोय आम्ही जळगाव जिल्ह्याच्या जनतेचं मनोपूर्वक आभार मानतो जळगाव शहराच्या जनतेचा आभार मानतो की त्यांनी चांगलं लीड दिलेलं आहे आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वात मला वाटतं आमचे नेते नामदार गिरीश भाऊ असतील सर्व आमदार असतील सर्व पदाधिकारी जिल्हाध्यक्ष असतील सर्व तिघे मंत्री असतील नामदार गुलाबबाऊ असतील नामदार अनिलदादा असतील व सर्व कार्यकर्ते म्हणजे भारतीय जनता पार्टी आजीदादा राष्ट्रवादी शिंदे शिवसेना या सर्व कार्यकर्ते आर पी आय असेल सर्व कार्यकर्त्याच्या मेहनतीचं फळ आलेलं आहे पुन्हा त्यांना मी आपल्या माध्यमातून जनतेचा मनोपूर्वक आभार मानतो कार्यकर्ता म्हणून जनतेची सेवा करणं हेच भारतीय जनता पार्टीचा उद्देश असेल येणाऱ्या काळात पूर्ण राज्यामध्ये किंवा भारतामध्ये काही ठिकाणी कमी लीड मिळालेला आहे काही ठिकाणी सीटा मागे जात आहेत पण तरी आम्हाला अपेक्षा आहे की अजून तो लीड कापला जाईल पण या भविष्यात सुद्धा जर काही अडचणी काही चुका झाल्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये संघटना म्हणून नक्कीच त्याची दुरुस्ती व्यक्त करतो गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा